चार्ल्स डार्विन यांचा जन्म 12 फेब्रुवारी 1809 रोजी इंग्लंडमधील श्रूसबरी येथे झाला. त्यांचे वडील एक यशस्वी डॉक्टर होते. लहानपणापासूनच डार्विन यांना निसर्ग, प्राणी आणि वनस्पती यांच्यात विशेष रस होता. मूळतः त्यांना वैद्यकीय शिक्षणासाठी पाठवण्यात आले होते, पण रक्त व शस्त्रक्रियेमुळे त्यांना तो अभ्यास आवडला नाही. नंतर त्यांना धर्मशास्त्र शिकण्यासाठी पाठवले गेले, पण त्यांचा ओढ निसर्गशास्त्राकडे वाढतच गेला. 1831 साली त्यांना HMS Beagle या बोटीवर एक संशोधन यात्रेसाठी निमंत्रण मिळाले. ही यात्रा 5 वर्ष चालली आणि जगाच्या विविध भागांतून त्यांनी जीवसृष्टीचे निरीक्षण केले. विशेषतः गॅलापागोस बेटांवरील विविध प्रजाती, पक्षी आणि त्यांच्या चालनशैली यांचे त्यांनी बारकाईने निरीक्षण केले. त्यांनी पाहिले की वेगवेगळ्या बेटांवर एकाच प्रजातीचे पक्षी वेगळ्या प्रकारे विकसित झालेले आहेत. यावरून त्यांना कल्पना आली की सर्व जीव एकसारखे नाहीत, तर ते काळानुसार आणि गरजेनुसार बदलत जातात. या निरीक्षणांवर आधारित त्यांचा महत्त्वपूर्ण सिद्धांत नैसर्गिक निवड, नॅचरल सिलेक्शन होता. त्यावर आधारित त्यांनी लिहिलेली प्रसिद्ध पुस्तक On the Origin of Species, On the Origin of Species 1859मध्ये प्रकाशित झाली. या पुस्तकात त्यांनी सिद्ध केले की जे जीव त्यांच्या पर्यावरणाशी चांगल्या प्रकारे जुळतात, तेच अधिक काळ टिकतात आणि त्यांची संतती पुढे जाते. हा सिद्धांत त्या काळातील धार्मिक विचारसरणीच्या विरोधात होता. बायबलनुसार सर्व जीव एकाच वेळी निर्माण झाले आणि ते तसेच राहतात असे मानले जायचे. डार्विन यांचा सिद्धांत म्हणतो की जीवन हे क्रमशः उत्क्रांत होते. सुरुवातीला त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात टीका झाली, पण नंतर वैज्ञानिक समुदायाने त्यांचे महत्त्व मान्य केले. चार्ल्स डार्विन यांचे निधन 19 एप्रिल 1882 रोजी झाले. त्यांना वेस्टमिन्स्टर ॲबी, लंडन येथे दफन करण्यात आले, जिथे आयझॅक न्यूटन यांच्याही समाधी आहे. आज डार्विन यांना आधुनिक जीवशास्त्राचे जनक मानले जाते. त्यांच्या संशोधनामुळे आपण मानवाचा निसर्गाशी असलेला संबंध अधिक चांगल्या प्रकारे समजू शकलो. त्यांचे जीवन हे एक प्रेरणादायी उदाहरण आहे, प्रश्न विचारणारा मनुष्य जग बदलू शकतो.